नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas ही मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांसाठी उत्सुकता आणखीनच वाढवत आहे असं म्हणायला हरकत नाही. आजच्या भागामध्ये जानवीचा पावलांचे ठसे पकडत जयंत तिचा शोध घेतो. नेमकं काय घडतंय हे संपूर्ण तपशील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे कृपया एक क्षण पण स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हो हो मित्रांनो, जयंत सध्या जानवीचा माहेरी थांबलेला आहे आणि सकाळी परत जाण्याची तयारी करत असतानाच तो आजीकडे जाऊन जानवीबद्दल पुन्हा विचारतो, पण आजीकडून त्याला काहीही माहिती मिळत नाही. आणि निघायच्या तयारीत असतानाच त्याला पायाखालून काहीतरी सापडतं आणि तो पाहतो तर ती जानवीची पैंजण असते. आणि ते पैंजण उचलून पाहतो तर त्याला लक्षात येतं की तीच पैंजण त्याने तिला दिलेली होती. त्याला हे समजतं की जानवी अजूनही जिवंत आहे. मग जयंत शांती मावशीला घेऊन घरी परततो, पण त्याच्या मनात अजून पण जानवीचे विचार सुरूच असतात. त्यामुळे तो पुन्हा सिंगापूरला जाण्याचा निर्णय घेतो आणि जानवीचा शोध घेण्यासाठी तो तिथून निघतो. इकडे ब्राह्मणांनी पण सांगितलेलं असतं की घरात ठेवलेल्या डब्यांमधलं खाल्लेलं अन्न आणि आजीच्या खोलीत सापडलेली जानवीची पैंजण हे सगळं त्याला जानवी अस्तित्वात आहे याची खात्री देतं. म्हणूनच जयंत पुन्हा एकदा सिंगापूरला जाण्याचा निर्णय घेतो. सिंगापूरला जाऊन तो जिथे प्रवासाला गेलेले होते त्या सगळं ठिकाणी तो फेरफटका मारतो आणि तेथे तो मुलांना जानवीचा फोटो दाखवून विचारतो, पण तिला कुठेही कोणी पाहिलेलं आहे असं समजतं. आणि तरीही जयंत त्याच्या प्रयत्नातून माघार घेत नाही, तो शोध सुरूच ठेवतो. त्याची ही स्थिती पाहून शांती मावशीला पण काळजी पडलेली असते. इकडे विश्वाच्या घरी जानवी घरातल्यांमध्ये हळूहळू रुळत आहे. घरात विश्वाचे वडील तब्येत बिघडलेली आहे हे पाहून जानवी भावूक होते आणि जेव्हा ती त्यांची विचारपूस करते तेव्हा तेव्हा विश्वाचे वडील सांगतात की त्याचे वडिलांची ही अवस्था त्याच्या मुलीमुळेच झालेली आहे आणि तिच्यामुळे सगळ्यांना खूप त्रास सहन करावा लागलेला आहे. हे ऐकून जानवी पुन्हा भावूक होते आणि या दरम्यान जानवीला पुन्हा पुन्हा तिच्या माहेरच्यांची पण आठवण येते आणि तिला त्रास होतो. घरात लक्ष्मीसुद्धा श्रीनिवासला म्हणत असते की मला वाटतं की जानवी अजूनही आपल्या जवळच आहे आणि तिची आठवण सतत येते आणि आजूबाजूलाच आहे, आपल्याबरोबरच ती जगत आहे असं मला वाटतं.
आजच्या भागामध्ये तरी विश्वा आणि जान्हवीची भेट होते का ह्याकडे प्रेक्षक उत्सुकतेने बघत आहे. पण तुमचं म्हणणं काय आहे तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही Laxmi nivas मालिकेचे फॅन असाल तर कृपया ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. असाच आणखी इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.